नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे कोकणचे निसर्ग सौंदर्य यूट्यूब चॅनलवरती. तर आज दिवाळी आहे आणि सर्वप्रथम तुमका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. आपल्यासोबत जयेश बांदेकर पण हा. जरा दूध इकडचं खराब जाता, म्हटलं दूध आणूया, ते का सांगा या दूध आणू. तर रात्री आमच्याकडे पाऊस लागा होतो नाही रे, तर माका वाटलं नरकासूर वाटतं आता नाही हडतो आणि बुडवून मारतात ते का, पण गेलो झालं नाही ना नरकासूर. ओके चला मग आता दाखवतोय बाकीचा फराळ बिराळ खाऊया मस्तपैकी आणि जाऊया काहीतरी फोटोशूट करूया. आज बरे कपडे घातलेले आहेत. चला काय रे फराळ बिराळ खाला मस्तपैकी.
हो.
काय बघते आता एपिसोड? फॅनाक बसलो, येताना तो फॅन घेऊन ये. आपली इकडेची पूजा पण मित्रांनो झालेली आहे. चल आणि हे बघा अक्षान मस्तपैकी रांगोळी काढल्या. हॅप्पी दिवाळी. दिवाळीत ह्या कोणी कोणी फोडलेला हा सांगा. अंगठ्यान अंगठ्यान फोडूच असतं आणि बी खाऊची असते याच्यातली. फराळ रेडी या, फराळ खाऊया. तर आता आम्ही नदीवर इल्लो, जरा फोटो बिटो काढूया म्हटलं, फराळ बिराळ खाऊन झालो हा. तर बाकी काय जयेश काय म्हणते बाकी? सुट्टी किती दिवस रे? किती तारीख पर्यंत?
1.
1 तारीख पर्यंत. क्लास बीस काय ना? क्लास होय मरे, 12वीच होय मरे ती या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मित्रांनो आपले ब्लॉग तुम्ही कुठून बघता तर नक्की सांगा, कमेंट करा. ए तू पण सांग जरा, सबस्क्राईब करू सांग चॅनलला. सांग सांग. बालक जिवारीला खूप खाल्यान ना पोहे, हा खूप खाल्यान पोहे. चला मित्रांनो आता जाऊया घराकडे. ऊन पण गरम पण इकडे भरपूर होता. चला उद्या दिवसभरात काय काय घडतं दाखवते तुमका, छोटे छोटे क्लिप घेऊन. चला तर मित्रांनो ऐन दिवाळीत पण पाऊस लागता. आता छत्री घेऊन येलो बघा, मॅचिंग मॅचिंग सगळं पिंक पिंक. तर जयेश नदीवर थांबलो. मग धावतो होता तर कोणाला कट्ट्याक जरा जयेशकडे म्हटलं जाऊया आता. 3:30 वाजले आणि पाऊस सुरू झालेला. चल मग आता जयेश बघूया काय करतात नदीवर राहतो. हा बघा दिवाळीत, बघा दिवाळीत, दिवाळीत पाऊस बघल्या मजा येता ना. आणि मातीचा वास बघा एकदम सुगंधी सुगंधी आमका येता ना. तर दिवाळीतलो पाऊस लागलो मित्रांनो, तर बरा वाटला, जीव थंडगार झालो एकदम. कारण दुपारपासून जा गरम जा होतं ना, वाटत होता पाऊस लागतो. 3 वाजता काळोख गुप केला लागलो आणि गेलो. एक बरा गडगडणार नाही, गडगडला लागला मी कसं येणार नाही अडे. चला जाऊया आता कोणाला गट्ट्याक दाखवते तुमका, रस्तो दाखवते. भिजलो तो रस्तो भिजलो मित्रांनो. बघा मित्रांनो आमच्या डोक्यात एक प्लॅन होता. भैया पाठचा मशीन आहे ना, हे इसारले हो राखते तर ह्यो नवीन आहे ना, याची किंमत खूप हा आता तर भरपूर हा, 80-90 लाखाच्या बाहेर जाता त्याची, बघले मी ह्या पण.
कोटीची असते कोटीची.
पण आता काय करूया, मला त्याच्यात प्लॅन इलो. खूप महिने झाले, पावसाच्या आधी आला ना. होय, पावसाच्या
ह्याच्याकडे होता ना मे महिन्यापासून
हा तेव्हापासून आता ते विसरले, तर पुढचं भांडण आहे तर गंजा गेला. आता आम्ही म्हटलं काय आमका जास्त नको, 40-50 लाख दिला तरी चालता, उचलून घेऊन जा.
रात्रीच्या
रात्रीचं घेऊन जा, दिवसाचं येता नाही. आणि येताना आयडिया नाही, कारण उचलाचा नाही तुमका.
उचलं तर नाही, चालू करून न्यायला तरी काय
कसं तरी होराक ऑपरेट केलं करू काय तुमका, दरवाजा फोडू करू. बघा काय ता. चला
काय नाही, नवचं असलं तर गाडी हाडा आणि रात्रीचे घेऊन जा, दिवसाचं बरं नाही.
दिवसातून येत नाही आमकाय धरतले वांगडा. चला, ती स्वस्त डील तो ना तुमका कोणच दिवचो ना, सेकंड हँड पण इतकंच गावाचो नाही.
तू वाटा व्हया व्हया व्हया
20 लाख फक्त घेऊन जावा. तर मित्रांनो आम्ही परत दिलो हीच ती मशीन जी आम्ही
वरिया 50 लाख घेऊनच जाऊया.
फक्त मित्रांनो तुमका दितो फक्त
5 लाख दितो आमका, आमका ऑर्डर घेऊन द्या, 25 लाख रुपये डन करूया.
25 पण नको आमका, 20 20 ओके, 20 ओके.
150 रुपया देगा.
हा, 20 होते तू 10 माझे 10 तुमका, तुमका मग काय नाही उतरला
10 तुझे 10 माझे, आणि व्हाया जर तुमका पण व्हाया डील फायनल तर 25 लाख तुमका ठेवा, 5 लाख 10 10 मशीन घेऊन जावा.
आमका दिया 20
ते विसरलेत भाई, विसरले. ते म्हणतात आपलं एक मशीन कमी आहे, तर हा काय नक्की.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चला जाऊया.
लागतो
हा ओके ओके चलो.
बेगीन एक.
तर मित्रांनो त्या मशीन आहे ना, त्या ह्यांचा अलोरेवाल्यांचा नदीचा जी साफसफाई करतात ना त्यांचा, आता सरकारचा, म्हणजे आम्ही अशीच मस्करी करत होतो, जाय होतो रस्त्यात, म्हटलं खूप दिवसांचा होता, म्हटलं करूया त्याच्यावर एक टाइमपास म्हणा मस्करी, नाही तर जयेश सारखं येतलो आणि घेऊन जातलो मशीन, उचलतलो आणि जेसीबी आणतलो आणि वडीत घेऊन जाईल. चला मित्रांनो. मित्रांनो हो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया असंच एका नवीन व्हिडिओत. तो बाय, टाटा अँड बाय बाय.